Anna हजारेंच्या चळवळीमुळं आज देशात आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये ज्या चळवळी उभ्या राहिल्या असा एक भास केला जातो, त्या चळवळींचं खरं स्वरूप समाजापुढं मांडणं हे लोकशासन आंदोलनाच्या भूमिकेला धरून असल्यामुळं माझा हा माझ्या बांधवांपुढं खरं स्वरूप मांडण्याचा प्रयत्न आहे. आपण जर असं बघितलं की अण्णा तर मोठे आहेतच, त्यांनी केलेलं कामही मोठं आहे, त्यांनी हाती घेतलेला विषय मोठा आहे आणि तो जरुरीचा आहे. ह्या जरुरीच्या विषयावर त्यांनी जे काम केलंय, जे लोकपाल बिल त्यांनी तयार करून सगळ्या देशातल्या संसद सदस्यांना, सर्व पक्षाच्या प्रमुखांना ते बिल दिलेलं आहे आणि हे देताना त्यांचा कुठलाही स्वार्थ नाही हे आपण सगळे जाणतो. तरी देखील या बिलाच्या पाठीमागे ज्या शक्ती उभ्या राहिलेल्या आहेत, ज्याला आपण असं म्हणू की जे बिनामी मालक आहेत या आंदोलनाचे, त्याचा कदाचित अण्णांना परिचय नसेल, अण्णा निष्पाप आहेत. आपण त्याचा विचार केला पाहिजे की अण्णांच्या मागण्या, अण्णांचं बिल आजपर्यंत कुठल्याही पक्षाने जसंच तसं स्वीकारलेलं नाही, कुठलाही पक्ष तसे स्वीकारायला तयार नाही. अण्णांना काँग्रेसच्या सरकारने अटक केली, UPA सरकारने म्हणू, ती अटक चुकीची होती, एवढ्या पुरताच वाद गल्लीपासून दिल्लीपर्यंत पसरलेला आहे. जे लोक अण्णांच्या बरोबर आंदोलनात सामील झाला असं म्हणतात त्यांना अण्णांचं लोकपाल बिल, Janlokpal bill किंवा सरकारचं लोकपाल बिल यामधलं काहीही माहिती नाही. अण्णा ज्या परीने दावा करतात की Janlokpal bill आलं की देश भ्रष्टाचार मुक्त होईल, मी नम्रपणे माझ्या बांधवांना सांगू इच्छितो की ज्या देशामध्ये भांडवलशाही अर्थव्यवस्था असते, अशा भांडवलशाही अर्थव्यवस्थेच्या देशात, जगात कुणीही आपल्या देशाला भ्रष्टाचार मुक्त करू शकलेलं नाही. तरी देखील आज जे Janlokpal bill अण्णा म्हणतात त्याप्रमाणे संसदेत पास व्हावं असा जो अण्णांचा आग्रह आहे, तो आग्रह कदाचित दुराग्रह असू शकतो, कारण आमची भारतीय राज्य व्यवस्था ही भारतीय संविधानाच्या आधिपत्याखाली चालते आणि संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे. संविधानाच्या मूळ चौकटीला कुणालाही अधिकार हात लावण्याचा अधिकार नाही, किंबहुना पार्लमेंटला देखील तसा बदल मूळ चौकटीला धक्का लागेल असा बदल करण्याचा अधिकार नाही. अशा अवस्थेमध्ये अण्णांच्या काही तरतुदी, उदाहरणार्थ न्यायसंस्था लोकपालाच्या खाली आणणे वगैरे, सर्व डिटेल्स आता सांगायची गरज नाही, परंतु अशा जर काही तरतुदी असतील ज्या संविधानाच्या मूळ चौकटीला बाधा आणत असतील, तर ते संविधान, ते लोकपाल बिल पार्लमेंटमध्ये पास झालं तरी देखील ते बेकायदेशीर ठरेल आणि सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया तो कायदा रदबादल करू शकेल. अशा अवस्थेमध्ये आज अण्णांनी गेल्या 4-5 दिवसापासून जे उपोषण चालू ठेवलेलं आहे, वास्तविक अण्णांनी बिल तयार करून पार्लमेंटला दिले, इथेच अण्णांचा विषय संपला होता. कुठल्याही सिव्हिल सोसायटी, कुठल्याही बाहेरचा माणूस, पार्लमेंटच्या बाहेरचा माणूस या देशातील पार्लमेंटवर उपोषणाच्या माध्यमातून देखील दबाव आणून कायदा करा असं सांगू शकत नाही, कारण घटनेने कायदा करायचे सर्वस्वी अधिकार हे पार्लमेंटला दिलेले आहेत आणि पार्लमेंट हे त्या कायदा करण्याच्या बाबतीत सुप्रीम अथॉरिटी आहे आणि घटना ही या देशाच्या सर्व कारभाराची सुप्रीम अथॉरिटी आहे. घटनेला कुणाला हात लावता येत नाही, पार्लमेंटचा कायदा करण्याला देखील कुणाला त्याचा पार्लमेंटचा अधिकार कुणाला हिरावून घेता येत नाही. अशा अवस्थेत सिव्हिल सोसायटीची जबाबदारी असते की आपण असा कायदा करावा असं पार्लमेंटला विनंती करायची असते. ती विनंती केल्यानंतर जो मसुदा जन लोकपालाचा अण्णांनी संसदेला, संसद सदस्यांना दिला, त्यानंतर अण्णांचं काम संपलेलं आहे. हे जे देशभर देशाला वेठीस धरून सर्व तरुणांना त्यांची मतं भडकवण्याचं काम मीडियाच्या माध्यमातून केलं जातं, याच्या मागं कोण शक्ती आहेत हे देखील सर्वांना माहिती आहे. आणि ज्यांना या देशामध्ये निवडून येता येत नाही, ज्यांना या देशामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून सत्ता गाजवता येत नाही, अशा ज्या शक्ती आहेत त्या शक्ती अप्रत्यक्षपणे या देशात राज्य करण्यासाठी मग ते लोकपालाचं माध्यम असेल, मग त्या अशा अनेक माध्यमं शोधतात आणि मग मीडिया त्यांच्या ताब्यात असल्यामुळं मीडियाच्या माध्यमातून तरुणांची डोकी भडकवून जनक्षोभ झाला असं दाखवून सरकारवर दडपण आणण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा माझी सर्व बांधवांना विनंती आहे की अण्णांनी लोकपाल देण्याचं काम केलंय, जे बिल 40 वर्ष लोकसभेत येत नव्हतं ते आता आलेलं आहे. आता अण्णांचं काम संपलेलं आहे. तुम्ही देखील शांत बसून लोकसभेमध्ये ते बिल पास होणे एवढंच आपलं काम राहिलेलं आहे, अशी माझी सर्वांना विनंती.